नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं नाव आहे अजय. तर ह्या वर्षी सत्यनारायणाची पूजा गावीत आलो आहे. तर एक व्हिडिओ तर बघितले असेल, तर लग्नाला गेलेलो, थोडेसेच काढले पण काय नाही. तर ठीक आहे, आता पूजा आहे. तर झालं आहे 11 वाजलेत. मी पण लेट उठलो. लेट उठलो ना म्हणजे गेलेलो डॉक्टरकडे गेलेलो सकाळी उठून, ते सानवीला घेऊन. ते का ना पुढं आपली पूजा चालू करायची. हा पूजा चालू करायचं, असं पुढे जायचं. कमल विमल सगळे आलेत. गुलाब, हां गुलाब नाव आहे तिथं. तर सगळं डेकोरेट झालं आहे त्या साईडला. बाकीचे पोरं पण गेलेत बाहेर एक एक सामान आणायला. आणि इकडं जेवणाची सोय. दादा हा बघ आपला अशोकदा आलाय. हा येतो काय चाय पिलं.
ही सगळी वाडीतली मंडळी,
मंडळी तर गेलेत, जुनी माणसं राहिलेत, ओल्ड मॅन सगळे जुने माणसं राहिलेत.
या जुन्या माणसांचा काळ खास
आणि एक
ते दगड मारतात.
अरे बाकीचे इकडं पण आहेत थोडीशी. काल रात्री बॅनर बांधला आम्ही. हा तर रोशन मोरे आणि इथं पूजेसाठी बसलेले आहेत आपले समीर.
आणि हे नवरदेव, हे आपले नवरदेव.
आता हा त्यांच्याकडे पण जायचं, थोडा इंटरव्ह्यू घेऊ त्यांचा, कसं वाटतंय पूजेला बसले ते. अरे अजून एक ब्लॉगर आहे इथं आपला, कल्पेश शिगवण. यांचा एक चॅनल आहे. तुमच्या चॅनलचं नाव काय?
नमस्कार मित्रांनो, आम्ही कोकणकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या भावाचा ठाणे कोकणकर चॅनल आहे, त्याच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हां.
आपला भाऊ आहे, चांगले व्हिडिओ, कोकणातले व्हिडिओ टाकतो, नक्की एकदा शेअर करा.
तर यांच्या अजून पूजा बाकी आहे. पुढं आता
नाही सोडते वेळी
हां हा येतो ना सामना.
नाव हे पाहिजे एक टाइम
आता दोघांची पूजा चालू आहे. थोडे झाले की आपण बात करू, चर्चा करू. येतोच आम्ही, थोडा पुढं जातो.
सोडते वेळी नाव
लाईव्ह स्ट्रीम चालू आहे आपले. फिरत फिरत बाहेर आलेलो तो विशालदा बोलला चला समुद्रावर जावं म्हणून गाडी काढतो आपल्या.
जायचं आहे भाई आपल्याला पार्टीला.
आता बघ गाडी काढले, घेर बीर टाकत ना आता, डायरेक्ट बाहेर.
आपली टी शर्ट विशर्ट दाखव ना जरा.
आणि आमच्या मंडळाची टी शर्ट आहे, लाल आहे, सबका लाल आहे, लाल आहे.
सारखी आली असेल ना? लाल लाल आहे.
त्याच्यावरती पण आपण चर्चा करू. आणि मीटिंग आमच्या गावात अशी होते की नुसता राडा नुसता राडा.
घेऊन गेला घरात, नल घेतला, नल आणला आणला.
डॅडी बघा कसे लाल दिसत आहेत.
लाल नाही, काय वेगळा वेगळा कलर आहे.
काय वेगळं आहे? लाल है, लाल है.
सबका लाल है, टी शर्ट लाल है.
सब लालम लाल आहे.
हे बघा, दोन, हा बघा, दोन जातील वाणीवाडीमध्ये, दोन जातील भाईवाडीमध्ये, दोन जातील खोतवाडीमध्ये.
यस यस.
काय पण काय करायचं काय?
बोलवणं करायचं.
तर आम्ही पुढं आलो थोडा. एवढं किती किती एवढं जणांचा ग्रुप आहे, 7 8 9 10 जणांचा ग्रुप आहे. तर आम्ही तीनमध्ये डिवाईड झालो आहे.
टोटल आपण
तर आता एक ग्रुप चालला आहे शिगवणवाडीमध्ये, शिगवणवाडी आणि भावेवाडीमध्ये. आम्ही चाललो आहे कुठल्या वाडीत?
वाणवाडी.
वाणेवाडीत.
नाही, खोतवाडी.
तुम्ही चालत खोतवाडीत, आम्ही जाणार
खोतवाडी आणि
हां, आम्ही चाललो आहे खोतवाडीत, हे चाललं आहे वाणेवाडीत आणि कातकरवाडीत.
कातकडे पण आपण जाणार नाही.
अच्छा, आपण
आदिवासी वाडी.
नाही ए, हा डिलीट कर, डिलीट कर, हा इथून डिलीट कर.
आदिवासी वाडी, आदिवासी वाडी, आम्ही तुम्ही आदिवासी.
तो डिलीट कर कॅमेरा.
आदिवासी वाडी, सॉरी.
हां
आणि हा पण आदिवासी.
हा, तो डुक्कर आहे. इकडनं आता आधे इधर जाएंगे, आधे उधर जाएंगे और आधे सरळ जाएंगे.
नहीं, उधर से सब लोग डिवाइड हो जाएंगे, तभी वो एक शूटिंग लेना तुम, क्योंकि उधर से सब झोल है अभी इधर
हां, आता
ए विशालला,
से.
आता इथं सगळं लाल मुलांचा ग्रुप लांब होणार.
विशालला.
माहिती पडलं बैल बिल आला, पाठी लागला, तो पण विचारात पडेल कोणाच्या पाठी जायचं, इकडे की तिकडं. आणि आंबे तर काय दिसत नाही, पण निसर्ग एकदम भारी वाटतो, ब्ल्यू ब्ल्यू.
ना ना, हा भरलेला असतो. घुडी माहित आहेत ना किती आता
हा ना.
हा, याने आम्हाला पेप्सी दिले
त्याला? घुडी माहित आहे ना किती आता?
चाला चाला.
आहेत, तर सगळ्यांनी याचा अभिनंदन करावे.
लस्सीवाले ना. ती बोलतो माझ्याकडे.
पेप्सी घेऊन त्यांचं मन हलकं झालंय.
ठीक आहे, म्हणजे काहीतरी लस्सी पेप्सी आम्हाला त्यांनी दिले.
सॉरी, पेप्स्या देऊन मन हलकं झालंय त्यांचं आता.
तुला पुष्पगुच्छ देण्यात येईल स्टेजवरती.
साईडला साईडला आलं.
50 रुपयाचा खर्च केलाय.
नाही नाही, बस.
हो, हाय हाय प्रोटीनमध्ये ह्यात चॉकलेट बार.
तर
आता ते चाललंय गाडीवर, आम्ही चाललोय चालत.
चला, ए बोलवणं करण्यासाठी तुम्ही भाईवाडीत कोण कोण चाललात?
ए बाबू, 4 जण 6 जण आहेत, 4 जण आहेत.
ए इकडं.
ए इकडे. अरे चोंग इकडे.
या सगळ्यांची इथं नावं लिहिली आहेत.
चोंग्या सौरभ नाही आला ना? अरे त्याला
ए सौरभ घरातून बाहेरच नाही पडला ना आता पण.
नाही नाही,
त्याला बोललो मी,
पोरगी आहे काय करतोय?
हा हा, पोरगी आलेत घराचे.
त्याला मी बोललो बोलवणं करायचं म्हणून आपल्याला.
अरे सौरभचा भाव आलाय ना अजून एक. भाव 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 भाव
तू साली पण आलाय.
तेच ना, भाईवाडीत कोण चाललंय? जान शिकवणवाडीत जावं तुम्ही, रस्ता पकडा इकडे. एक हा चाललाय, दुसरा एक चाललाय, हे तिसरा आणि हा बारका चौथा.
चाललंय
हे चला खोतवाडीत चला.
खोतवाडीचे पब्लिक.
हे तुम्ही खाली कुठे जाता पण इकडे? हो, इकडे सुरुवात करताय. ठीक आहे ठीक आहे, करा करा भावनो, करा करा भावनो, आम्ही काय बोलू शकत नाही.
दिमाग आहे दिमाग.
पकड रोशनी, मी जरा पॉज करतो
चव चांगली आहे रे. जरा चालत नको ठेव,
म्हणून थोडं थोडं शॉर्ट घेतो.
हाफ व्हिडिओ ठेव.
अरे लय होता तुम्ही.
पूर्ण पाऊस पण.
हा झाले इथं आता डिवाय. हे जातील ह्या रस्त्याला, आम्ही चाललो इकडनं. इकडनं सुरुवात करायची हळूहळू पुढं. झालं, सांगून झालं. चल, हे आमची सुरुवात झाली. जा आता तुम्ही करा, जा जा.
वायनाड कोण नाही बोलतात, पण जायचं जाऊन ते जाऊन ते एकदा.
नाही पण बघून कोणतरी असे बघायला लागेल.
कोण नाही, घर खाली झाल्या.
हे तुम्हाला गाडी गाडी पाहिजे तर ही करून घेऊन जाऊ.
अरे हा, ए गाडी दाखव ना सर, झूम दाखव ना.
गाड्या, ह्या गाड्या.
हे टू
बघ, कुणाला गाडी पाहिजे असली तर आपण ह्याच्या बसून जाऊ
मी टू व्हीलर घ्या.
हे बैल बैल म्हणून मलाच ठेवतील आल्या ना.
शकतो आता का नाही?
हे गार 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 खेचत नाही तिला.
चला.
आहे बघा कसले.
हा आणि विशाल दा.
चला आता पुढं. अरे काय वाटतं रे निसर्ग, ब्लू स्काय.
तिकडून येऊया का इकडून जाऊया तर?
हा
हा, चालेल.
सरडा बघा सरडा. त्याला आम्ही गावच्या भाषेत सरडा बोलतो. ज्याला कोणा ह्याचं नाव माहिती असेल बघा कसं बघतो बघा. गेला अरे गेला.
पळाला तो, डोकून बघतोय परत.
हाय हाय हाय, हा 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 शॉर्ट. परत गेला. अरे परत आला. हा हा हा, परत गेला, परत आला. अरे कॅमेऱ्यात बघायचं आहे ना, ये ना, जातोस कुठं, ये बघ बघ.
आज बंद आहे की चालू आहे?
आदिवासी वाडी बघा, आदिवासी वाडी वाटते की नाही आदिवासी वाडी. पण आपल्यापेक्षा जास्त तर ह्यांनी जास्त ग्रोथ केलं आहे.
ते चांगल्या चांगली घर आहेत
जांभा दगडाचं बघा कसं ह्यांनी.
सगळ्यांचे, लांब घर
हां सगळीकडं असं वाटत नाही आदिवासी वाडी, पण ह्यांच्याकडे असं कुत्रे, मांजरी, भोके, हरिण, मोर सगळं आहे.
सर्व आहे.
आणि कुत्रे तर बाबा पाठेच लागतात ते एक एक. पण भारी वाटतं निसर्ग इकडं पण चांगलं आहे. आणि इथं पण बघा इंटरेस्ट.
काकी.
स्टिक नको इथे जाऊन.
काय आता काय?
काय मग, काय पुढे बोल.
जय महाराष्ट्र. चला आता पुढं चला.
चालतच.
लाल टीम दाखवा, टी शर्ट घातले ते. RCB जिंदाबाद, RCB जिंदाबाद.
IPL cancel झाल्यावर RCB.
आता इथं सिव्हिल वॉर चालू झाले, कॅप्टन America versus.
कुठेतरी पहिले आलेले बिचारे RCB वाले. त्यात पण त्यांचं नशीब एवढं घाणेरडं आहे या बाबतीत पण. या वर्षी एवढे चांगले खेळू.
आता त्याला आरतीच्या ठिकाणी बोलवणं करून झालं सगळीकडे. आता आरतीच्या ठिकाणी जाऊ, आरती बोलायची. आरती बोलून झाले लगेच प्रसाद घ्यायची आणि बाकीचा इंटरव्ह्यू. चला
आमचा पण आला पाहिजे ना म्हातारे बसले.
पब्लिक बघा, पब्लिक सगळी ग्रामस्थ मंडळी इथं बसले आहेत. जुनी कारगाव.
अरे
तिला बोला आरोग्य ठिकाणी जायचं तर जातो.
आणि
अरे
इथं पूजेला बसले वाजवत
या ठिकाणी आरतीची सुरुवात होत आहे. तरी आपल्या शिगवणवाडी ग्रामस्थ, मुंबई मंडळ, महिला मंडळ सर्वांनी इथं उपस्थित राहून सगळं आरतीची सुरुवात होत आहे.
आणि तिकडे एकट्याला वहिनीला ठेवलंय.
तर आरतीला यावे असं आम्ही विनंती करीत आहोत.
आता चमचा गोटीची स्पर्धा चालू करतायत.
1
सगळे रेडी झाले. आले लहान पोरं.
2 आणि 3 चालू.
दोन. आलो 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 आलो.
पंच म्हणून काम करणार आहेत संतोष शिगवण आणि दिनेश शिगवण, कृपया लक्ष द्या.
हा
पंच म्हणून काम करणार आहेत दिनेश शिगवण आणि संतोष शिगवण, कृपया लक्ष द्या. कोणाची गोटी पडते.
गोटी गोटी पडलेलं आहे. हा दुसरा आला. हा गोटी गेले.
हॅलो. आणि
आरो आणि पाठवून येते
त्रिशा हळूहळू करून पुढे जात आहे, कृपया आपला नंबर पटकवण्याचा काम करत आहे.
आणि आरो राय
आरव शिगवण एक नंबर काम करत आहेत, आपल्या गोटीकडे लक्ष देत हळूहळू पुढे पाऊल टाकत आहेत.
आरो राय आरो ड्रोन शॉट. हे तुझी गोटी कुठे आहे?
आणि त्रिशा ही सुद्धा खूप प्रयत्न करत आहे.
आता आता चल चल चल.
यांच्यामध्ये काही सांगू शकत नाही कोणाचा नंबर येईल आणि कोणाचा नाही. वा, काय स्पर्धा झालेली आहे.
हा
ओ त्रिशा शिगवण चांगल्या प्रकारे फायनल गेम आता हा खेळवण्यात येत आहे. तर बघूया यामध्ये कोण विजेता होत आहे. खूप चांगल्या प्रकारे, ओ चांगल्या प्रकारे एकदा आणि आयुषी शिगवण बाद झालेले आहे. आणि कृपया लहान मुलांना कन्फ्युजन करू नका, त्यांना काय आहे ते क्लिअर कट सांगा.
नवीन गेम चालू केलंय, गोणी उडायचं. त्यांना आता गोण्यांमध्ये असं ठेवलंय, त्याच्यात ना उड्या मारायचं आहे या साईडला.
आणि रिटर्न यायचं नाही. लहान मुलांनी कृपया लक्ष द्या. तुम्ही जे सरळ जाणार आहे ते तिथेच थांबा, रिव्हर्स येऊ नका.
1 2 3 4 5.
आणि ही स्पर्धा आता चालू करण्यात येणार आहे. 3 बोलल्याच्या नंतरच तुम्ही पुढे जा. स्पर्धा चालू करूया. ओके, 1 2 आणि 3 स्पर्धा चालू झालेली आहे. बेडूकुडे अशा उत्तम प्रकारे करत आहेत.
अगं बाय अगं
बेडूकुड्यांसाठी हे स्पर्धक खूप चांगल्या प्रकारे
हा मस्त.
बघूया यामध्ये कोणाचा नंबर येतोय. चला तर स्पर्धा चालू करूया. 1 2 थांबा थांबा थांबा
ए
थांबा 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 थांबा, गोणी गोणी सरळ करा. ओम गोणी जाशील, गोणी सरळ कर. ठीक आहे, बरोबर आहे ना? चला स्पर्धा चालू करूया. 1 2 आणि 3. उत्तम अशा प्रकारे स्पर्धा जोरात उड्या मारत आहे जिंकण्यासाठी हा खूप चांगला प्रयत्न. आणि अथर्व शिकवण
चांगला बोले.
उत्तम असा गेम आणि सावकाश मस्त. आणि तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
गेला गेला गेला, एक गेला गेला. आता इथं तलात मलाच चालू आहे, बघू इथं मलाच करताय, लगेच वाढवत आहे.
स्पीड वाढू.
लाइक शेयर और सबस्क्राइब कीजिए.
त्याच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, ठाणे कोकणकर. त्याला श्वास मिळतोय का बघा एकदा,
पुढे घेऊ,
बघूया.
सरळ आहे का?
कृपया समोरून तुमचे गोप्रो कॅमेरे बाजूला ठेवा, नाहीतर काठी त्याच्यावर पडण्याची शक्यता आहे.
चल चल
चला शांत बसा कृपया, प्रेक्षकांनी बाहेरून बोलू नका, जास्त वेळ घेऊ नका. फॉल झालेला आहे.
चालू गेलो.
धन्यवाद पांडू.
बघा बघा बघा,
त्याचप्रमाणे मधुकर जाधव दादा आले आहेत.
जेवायला
पांडू, तुला एक विनंती असेल की आता म्हटल्याप्रमाणे की आरेला स्क्रिप्ट पाहिजे. स्क्रिप्ट मी तुम्हाला चॅम्पियन सांगून ठेवतो. एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणून स्क्रिप्ट पाहिजे. भावाची भूमिका निभावणारा भरत त्याची त्या स्क्रिप्ट पाहिजे. त्या दोन स्क्रिप्ट लिहून ठेव.
मिरच्या बघ इथं, मिरच्या बघ.
आणि त्याचप्रमाणे तुला पांडू सांगतोय की आता जो त्यांनी तानाजी मालुसरे ऍक्ट केला त्याच्यामध्ये आलेला सर्वात वेळ पुरस्कारामध्ये तिसरा क्रमांक त्याला मिळालेला आहे.
बघा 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 बघा
आता हे रात्री जाहीर होणारच आहे, पण तो आलाच योगायोगाने तुला ही बातमी आनंदाची देतोय.
बघा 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 बघा.
धन्यवाद आपण आल्याबद्दल. त्याचप्रमाणे मधुकर मोरे दादा इथं आले होते.